कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्यास गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलिसांनी केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीनुसार अस्लम लातीफ खान हा गुमशाबाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने युनिट 1च्या पथकाने अस्लम खान यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट आदींनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.